मल्लेवाडीमध्ये ट्रॅक्टर ट्रॉली चोरट्यांनी केली लंपास, मिरज पूर्व भागात चोरट्यांनी घातला धुमाकूळ. याबाबत अधिक माहिती अशी की मल्लेवाडी तालुका मिरज येथील शुभम बाबासो शिंदे यांचे रस्त्याकडेलाच घर आहे. अंगणात अनेक प्रकारचे शेतीचे साहित्य व अवजारे ठेवलेली असतात. यापैकी दारात असलेली ट्रॅक्टरची ट्रॉली चोरट्यांनी चोरून नेली आहे. अंदाजे त्या ट्रॉलीची किंमत दीड ते दोन लाख रुपये असावी असे सांगण्यात आले. सदर चोरीची घटना शनिवारी रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान घडली आहे असे शिंदे यांच्याकडून सांगण्यात आले. मल्लेवाडी मिरज हायवेवर शिंदे यांचे घर असल्याने इतर वर्दळीच्या वाहतुकीमुळे चोरी करतानाचा आवाज ओळखता आला नाही, याचा गैरफायदा चोरट्यांनी घेतला आहे. पाहूया बोलताना शुभम शिंदे म्हणाले.
मी शुभम शिंदे, राहणार मल्लेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी मल्लेवाडी गावचा या रहिवासी असून इथं शनिवारी रात्री साडेबाराच्या आसपास आपला टेलर चोरला गेला आहे आणि हे आता रोड टच असल्यामुळे का नाही, वाहतूक जास्त असल्यामुळे काही समजून आलेलं नाही. परत हे वरचेवर जास्त करून ह्या चोऱ्या आता चालूच आहेत इकडं. टेलरची अंदाजे किंमत एक दोन लाख रुपये आता सध्या आहे.
बरं, इतर तुमची जे साहित्य ठेवलेलं आहे त्याचं तुम्हाला आता काय वाटते त्याच्यावर?
ते आता साहित्य ठेवायचं कुठे ह्याची भीती वाटायला लागली आहे, कारण आता इथून टेलर गेला आहे. आता बाकीचे आता एवढं बारदान आहे, जवळजवळ दहा वर्ष झालं इथंच पार्किंग आहे, कधीसुद्धा काय असला विषय झाला नव्हता. पण आता हे आता असा विषय झाला आहे, त्यामुळे का नाही त्या चोरट्यांनी भरपूर धु- धुमाकूळ घातला.
बरं, किती वर्ष झालं आता ट्रॅक्टरचा तुमचा व्यवसाय आहे?
दहा बारा वर्ष झालं ट्रॅक्टरचा व्यवसाय आहे माझा. ह्याची चौकशी झाली पाहिजे कसून.
बरं बरं ठीक.
अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली. याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.